जैसा मेघ गडगडिंगला तैसा निशाचर गर्जिंगला, तो अनित घेऊन धाविंगला हनुमान दृष्टी लक्ष्मणी.
भगवान परमात्म्याच्या कृपेने श्री संत एकनाथ ग्रंथ भावार्थ रामायण अंतर्गत लक्ष्मण शक्तीच्या चौथ्या प्रसंगाला सुरुवात झाली. आता आपण गोड वक्त्याने कथा सांगितली आहे. कथा सकामाशी गोड, निष्कामाचे पूर्वी गोड आणि सदा शिवाशी सुखस्वरूपाने गोड या गोड रामकथा. रामकथा गोड आहे, जीवनाचं कल्याण करणार आहे. खडीसाखर कुटाव तुपामध्ये घोटाव जिभेनं चाटाव. जशी गोड आहे तसं रामायण गोड आहे. आवडी गाता रामायण श्रीराम सुखाय अपार, वक्त्याचे दिवसे जन्म मरण श्रोते संपूर्ण ब्रह्म होती. असं फळ मला या रामकथेच्या माध्यमातून तुम्हाला मला मिळत आहे. त्या मरळक गावामध्ये नांदेड जिल्ह्याच्या पोटामध्ये किंवा या नांदेड जिल्ह्याच्या नजीक असणारं हे गाव अत्यंत मोठ्यातलं मोठं गाव आणि मोठ्यातली मोठी माणसं. कथा परिसदा रामायण पूर्वज उद्धरती जा पूर्वजाचे नमन संपूर्ण त्रिजगती. अकरा वाजले टायमात पोथी चालली, टायमापेक्षा अगोदर एका तासाला चालली. बाराचा अध्याय, बाराच्या अगोदर अध्याय कुठे चौथा अध्याय सुरुवात होत नाही, पण या गावकऱ्याच्या सौजन्यानं अतिशय टायमामध्ये कार्यक्रम सुरुवात केलेला आहे. गावकऱ्याचं दोन हस्तक आणि तिसरं मस्तक या ठिकाणी चरणवंदन करून त्याच्या जोडून या करचरणी ठेवी तो माथा आणि परिसावी माझी पंढरीनाथा. सुंदर गोड नियोजन आहे. या गावचे या ठिकाणी प्रमुख व्यक्ती म्हणून आजच्या या कार्यक्रमाचं सौजन्य आपल्या गावचे चेअरमन, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शंकररावजी शिंदे पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी या गावाला अन्नदानाचं नियोजन आहे. अन्नदाने शतायुषी उदकदाने सदा सुखी, मंदिरदाने भूमी पालकी, सुपरिमळ उपचार. अन्नदानाने माणसाला जीवनामध्ये मला सुख प्राप्त होतं आणि त्याच्या कौटुंबिक या ठिकाणी जीवनामध्ये वंश परंपरेला सुद्धा वृद्धिगत सुख प्राप्त होतं. आणि मंदिरदानानं राजकारणामध्ये आमदार, खासदार, मंत्रिमंडळात जाता येतं. हे वाक्य संत सज्जनाचं वाक्य आहे. म्हणून आजचं सौजन्य आहे शंकरराव शिंदेच्या वतीनं अन्नदान आहे. आणि दुसरी गोष्ट, या गावामध्ये चालत असलेले हे भावार्थ रामायण चालवत असताना आमचे अक्रूर पाटील असतील, गोविंदराव पाटील असतील, आमचे माऊली असतील, जळबाजी राळकशी असतील, बारीक सारीक सगळेच असतील, सर्वच मंडळी या कार्यक्रमाला या ठिकाणी कार्यक्रमाला हातभार लावतात म्हणून कार्यक्रम चालतोय. कार्यक्रम कोणाच्या नाही चालत नाही, मला कोणच आणि कोणा घरी उपासना यांच्या माध्यमातून हे रामायण चाललंय. आणि या रामायणाचे प्रमुख म्हणून या भागातले विष्णुआचार्य, या भागातले हरिभक्त परायण या ठिकाणी भाऊसाहेब महाराज पाडीवाडीकर, आमचे भोसले गुरुजी यांची पण पन्नास साठ वर्षापासून सतत सेवा चालू आहे महाराज रामायणाची आणि कीर्तनाची. म्हणून तुम्ही महिषाच्या मूर्ती मी दुबळा अर्जित असे भक्ती हे बोल तरी गंगावती स्वीकाराची. या पद्धतीने आमचं बोलणं तुमच्या पुढे मांडत असताना भगवान प्रभज्ञान गौरीपुत्र गजानन जशा प्रकारे सिद्धिबुद्धीचा दाता गणपती, वाचीची देवता सरस्वती आणि तुमच्या आमच्या बुद्धीचा चालक असताना श्री रघुपती जशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला दी ज्ञान देईल तशा प्रकारचं आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीत. रामायण गोड आहे, वक्ता कसा स्वर रामायण गोड आहे. रामकथेचे अक्षर, रामकथेचं अक्षर मला पापाचा नाश करून पुण्य जोडणार रामकथा आहे. म्हणजे रामकथेच्या माध्यमातून विषय असा चालला की मारुतराया ज्यावेळेला द्रोणाच्या पर्वताच्या ठिकाणी औषधी आणण्याच्या निमित्ताने जातात आणि तिची एक मगरीची झालेली बाई पाय पकडते आणि त्या मगरीचा उद्धार मारुतराया करतात आणि त्यानंतर ती बाई मारुतराया पुढच्या बाबाचे चरित्र सांगते. त्या भांडणामध्ये काळनेमीचा सुद्धा चकनाचूर करून मारुतराय विजय होतात, विजय होतात. अशा प्रकारचा विषय आपल्या समोर आहे. बोला,
प्रताप देखो निशाचरी वेगी वाढला कपिकेशरी दायोजने गगनातरी उजळोनी दुरीचा विगाय.
काळनेमी नावाचा राक्षस महाराज दिसायला लहान होता, पण या ठिकाणी त्याच्याकडे जादू होती. काली काली महाकाली जंगल में रहने वाली, बारा मुर्दे खाने वाली आणि मळकला आने वाली असं म्हणत तिथं आला आणि मारुतराव त्याला जादू चालवली. कोणतीही जादू चालवत असताना सोंगे ढोंगे काही आणि देवजोडी ऐशी नाही. सोंगानं ढोंगानं माणसाला जिंकत नाही, पण काही वेळ माणूस टिकत असते. तशा प्रकारे काळनेमीने जादू केली, त्याच्याही प्रकारचा पराक्रम मारुतरायाने पाहिला आणि काय काय करतात ते ऐका.
जैसा तापला लोहगोळ तैसा परतला गोळांगुळ
यांचा आवाज थोडा वाढवा.
सवेग चालिला सबळ जैसा कलोळ अग्नीचा.
माणसाच्या जीवनामध्ये महाराज दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती असं केल्यानं चालत नाही म्हणून मारुतरायाला राग आला. रागाचं वर्णन नाथ महाराज करतात, लोखंडाचा गोळा तापावा, आयरन ठेवून वरून भोरवा जावा. तशा प्रकारे मारुतरायाचं लाल तप्त शरीर झालं आणि मारुतराय तेवढ्या पैशाने या ठिकाणी काळनेमी नावाच्या राक्षसाला दुष्टांचं निपात करण्याकरता निघालेले बोला.
रक्षणी निशाचर उडी घातली सत्वर झाले शतक्षूर्ण शरीर कपिभारवरी पडता.
नियम धरला, उडी मारली. उडी मारल्याबरोबर शरीर वज्रायशे कवळी ब्रह्मांड जो गुच्छे किंवा काम बांधवडी काळ केला देशोधडी आणि कपिकुळी हनुमंत तया माझे दंडवत. त्या मारुतराच्या वज्ररूपी शरीरानं महाराज किंवा काळरूपी शरीरानं काळनेमीच्या शरीराचं या ठिकाणी चुरा झाला. काय करतात ते ऐका.
तरी राक्षसा दुर्बळी
हो हो
आक्रंदे दिधली आरोळी कपी तुझी उदसवेळी निरागोळी करील.
मरता वेळेस माणसाच्या जिभेला फाटे फुटावे किंवा मरत्या ठिकाणी दिवा विजत असतानाचा फडफड करावा, तशा प्रकारे राक्षसाने आतुरबळीपणा आपला दाखवला. आता जाता जाता मरता मरता दोन माणसाचं भांडण लागा मारा. भांडणामध्ये एक असा गमून एक असा खरपडत, त्याच्या तोंडात जोर आणि कायच्या अंगात जोर. ते म्हणला मार ना मार, तुझी पाहतो का मेल्या पाहतो का. आक्रंदेरी तरी मारुती तुला मारल्याशिवाय मी गावाकडे जिवंत जाऊ देणार नाही, अशा पद्धतीने काय मी आरोळ दिलेली आहे.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कश निधया उठिला बहुवस पर्वते शोधला निज.
असा म्हणला आणि म्हणल्याबरोबर महाराज मारुत्र्याच्या मारुत्र्याच्या वज्ररूपी शरीरानं किंवा मारुत्र्याच्या आखातानं जमिनीच्या ठिकाणी पडला. नाथ महाराज सांगतात त्याच्या शरीराचे शंभर तुकडे झाले. काय काय करतात यायला
शब्द झाला अति अद्भुत गंधर्व होते निकृष्ट ते उठविया तेथ सैर धावत पर्वती.
नाथ महाराज सांगतात महाराज आता ज्या वेळेला जमिनीच्या ठिकाणी पडला आवाज झाला, एकोणीसशे त्र्याण्णव ला किल्लारीला भूकंपाचा धक्का झाला आणि त्या भूकंपाच्या धक्क्याने सगळ्याला जागी करण्याचं काम, उठा जागे व्हाव्या स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा जुळवावे जन्माच्या, या पद्धतीने जागी केलं. आणि शक्यतो महाराज जीवनामध्ये जे वाईट माणसं असतात ते कुणाला मरत नसतात. एक तर एकादशीला मरत नाही, दिवसा कधी मरत नाही, गावाला खाऊ देत नाही आणि गावाला झोपू देत नाही. त्याच्यापैकी याचं वागणं असं तुका म्हणे विचाची नांगी तैसे दुर्जन सर्वांगी, विचाच्या नांगीत विष असतं आणि दुर्जनाच्या सर्वांगात विष असतं. जिवंतपणे कुणाला कुणाला खाऊ देत नाही आणि मरताना सुद्धा या ठिकाणी लेकरा बाळाला समाजाला बरबाद केल्याशिवाय राहत नाहीत. ऐका पुढे
दणका उठिला दुर्धर जाग झाली सत्वर घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
नाथ महाराज सांगतात त्या पर्वताला राखणदार म्हणून या ठिकाणी संरक्षण खातं महाराज पगार घेऊन झोपी गेलेलं होतं. नाथ महाराज सांगतात आवाज झाला, आवाजाच्या दिशेने जागे झाले, हातामध्ये दवडी चक्र कोफन गुंडा दांडा धोंडा घेतला आणि पर्वताचा शोध घेऊ लागले.
तव देखील कपिकेसरी भवता मेळिला समग्री वर्षताती शस्त्रास्त्री निशी माझी चोरी केली कवी.
फिरत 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 गंधर्व पर्वताला येढा दिला. येढा दिलेला असताना एक जणाच्या निर्देशात मारुतराय आला. मारुतराय आल्यानंतर त्याने सांगितलं हुशार तव देखील आता भवता वेळीला सामग्री. आणि या आल्याबरोबर महाराज चहा नाही, पाणी नाही, कप नाही, गप नाही, वशी नाही, तोंड वशी नाही. आक्रमण पाटी घाली संताशी आसने आणि पूजा करी काया वाचा म्हणे. हे महाराज ग्रस्ताश्रमाचा नियम आहे. तुमच्या गावात आल्यावर जळबाजी पाटलाला धरला हात कोण चहा प्यायला ना, चहा पाजून दोन ठेवले दोन कप, महाराजाला केलं कप. असं न करता महाराज त्याला काहीच नाही, चहा नाही पाणी नाही या ठिकाणी न करता ज्यावेळेला असा प्रकार घडून आला त्यानंतर काय झालं ते ऐका.
तू कोण कैचा कोण आहेसी, मध्यरात्री कादासी, पर्वती सैरा विचरसी, आज्ञा कोणासी कुशिली.
गावाच्या परिसरामध्ये आलेले मारुतराया या बसा रामराम सुजलम सुफलम सुस्वागतम आइये जाइये खाइये काहीच नाही मला. मारुतरायाला मारण्याकरता सुरुवात केलेली आहे. लवणी चक्र रवणी चक्र गोफन कुंडा दांडा धोंडा मारत असताना या ठिकाणी या ठिकाणी मारून मारून मोकळी झाले आणि मारत असताना त्याने प्रश्न केला, तू कोण, कोण्या गावचा, तुझं गाव, नाव, तालुका, जिल्हा, पोस्ट, पाया, रहिवासी, आधार कार्ड, पॅन कार्ड आहे का? बाबाच्या घरचे सात बारा असल्यासारखं नंबर असल्यासारखं आमच्या गावात फिरायला कस काय आला, असा प्रश्न गंधर्वानं मारुतरायाला केलेला आहे.
निशिम ध्यान अंधारी तू विचरसी गिरशी करी, पर्वताकार शरीरी कोण धरे परी काढिलासे.
रात्र अंधाराचे, रात्र काळाचे, रात्र वैर्याचे, आयुष्य जात आहे पहा काळ तपत असे पहा, स्वहिताचा गोरवा ध्यानी रासी हरीच्या गेले टळले प्रहर तीन, काय नेत सुराणी जशी अजून, डोळे उघडून करा काही दान, नका झाडू ऐकून लोचन गा. मारुताला मारत असताना अनेक प्रकारचे प्रश्न या ठिकाणी केलेले आहेत. बोला,
एक म्हणती पुसता काय, धरा बांधात पाय, मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वथा.
त्याच्यातलं एक कुठलं महाराज आणि एकानं म्हणण्याकरता सुरुवात केली. होय रे म्हणला भीमराव, आमच्या काळात असं नव्हतं बाबा, आमच्या गावामध्ये मध्ये एका एका आमच्या काळामध्ये घरामध्ये चोर शिरला, आम्ही त्याला धरलं, लिंबाच्या झाडाला बांधलं, मारून मारून मोकळं केलं आणि सकाळी पोलीस स्टेशनच्या हवाले केलं. अरे बेटे मला बाराच्या एकच्या टायमाला आलाय, हातामध्ये या ठिकाणी लोखंडाचा राड दिसायलाय, बगळामध्ये इळा दिसायलाय, पत्थर काढायला घरात शिरायचे, त्याला काय महाराज म्हणून गोल्डन पाजवायचे होय. एक म्हणती पुस्तक काय धरा बांधा हात पाय याला बांधा आणि मग रात्रीच्या वेळी फिरतात ते चोर असतात, अशा पद्धतीचा काही सल्ला देऊ नये.
ऐसा करीती घोळ, मिलले स्वभाव ते सकळ, ते देखोनिया गोळा अंगुळ, मधुर बोल बोलत.
नाथ महाराज सांगतात मारुताने अशा पद्धतीने बोलत असताना ऐकावे जनाचे आणि म्हणायचे. मारुताने ऐकून घेतलं, ऐशा घेतलं ऐकून कोणामुळं, आणि मारुताने ऐकून घेतलं आणि मारुता म्हणता जाऊ द्या, आपण ज्याच्या गावात आलो त्या जिसकी संख्या भारी आणि उसकी दादागिरी. ज्या गावामध्ये ज्या समाजाची लोकसंख्या असेल आपण पाठी त्याचं चलते बरं का, तशी याची लोकसंख्या जास्त आहे. आपण महाराज माणूस आहे, आपण शुद्ध शाकाहारी माणूस आहे, याच्या पुढे या ठिकाणी माळकरी माणसाचं काही चालत नाही. तर तुम्हाला सांगतो, नम्र झाला होता आणि त्याने कोणीही अनंत हेची शूरत्वाचे अंग रंग आणि श्रीरंग. नम्र झाले मात्र गोड शब्दात बोलाले, बाबांनो तुमच्या गावामध्ये सरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, पाटील, पोलीस पाटील, तंटामुक्ती, गायनाचार्य, रामायणाचार्य सर्वांना लागून या पाया घेऊन तुम्हाला तुम्हाला विनंती करून सांगतो, आमचे म्हणणे थोडक्यात ऐका.
जंबुद्वीपाचे दक्षिण किष्किंधासी राजधानी, सुग्रीव राज तुला म्हणित स्थानी नांदत.
नाथ महाराज सांगतात, मारुताने परिचय देण्याकरता सुरुवात केली. त्यापैकी मारुता म्हणता सुरुवातीला, बाबांनो लक्ष देऊन ऐका, मैं आपका परिचय देता हूं, मी आपला परिचय देत आहे. थोडं सावध व्हायचे बाप्पा, काय लागलाय बाप्पा, करू नका रे गप्पा, घेऊ नका रे झोपा. आता मी रामायण सांगायला तुम्ही झोपा गेले असं करू नका बरं का. कोण म्हणाले? मारुतराय म्हणाले. मारुतराय परिचय देत असताना म्हणाले, जम्बू नावाचा द्वीप आहे. जम्बू या द्वीपामाजी एक पंढरपूर गाव गा, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्यांचे नाव गा. असा जम्मू नावाच्या द्वीपामध्ये किष्किंधा नावाची राजधानी कर्नाटकमध्ये आहे आणि त्या राजधानीचा राजा सुग्रीव आहे. आणि सुग्रीवाच्या हाताखाली अठरा पद्मवान, छप्पन कोटी रीस, बहात्तर कोटी मागतं गोळा करून काम करतात आणि आम्ही त्याचे दास, त्याचा पंढरी वास. असा त्या राजा सुग्रीव रामाचा सेवक आहे आणि त्या निमित्ताने दिवसाचं सोनं झालं म्हणून तुमचं येणं झालं. तुमच्या गावामध्ये यायला, पोटभर खायला आणि मोठा झोपा घ्यायला आम्ही इथं आलेलो नाही बापू.